सिद्धार्थाचा जन्म झाला. महामायाच्या उदरी सिद्धार्थाचा जन्म झाला आणि 8 ब्राह्मण त्या ठिकाणी भाकीत करायला आले. पहिल्यांदा स्वप्नाचा अर्थ सांगितला आणि त्यानंतर असित मुनी आले. असित मुनींनी सांगितलं की मला असा ध्वनी ऐकायला आला, बुद्ध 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 बुद्ध. पण याआधी 27 बुद्ध झाले, ते केवळ बुद्ध झाले. पण या ठिकाणी सम्यक संबुद्ध जन्माला आला, म्हणून माझे पाय या राजवाड्याकडे वळत होते, म्हणून मी माझ्या पुतण्याला इथं सेवकाला घेऊन आलोय. म्हणून ते ऋषीमुनी सुद्धा त्या ठिकाणी सांगत होते, ऋषी मुनी देव मानव सारे, ऋषी मुनी देव मानव सारे, स्वागतास ही सृष्टी तारे,
स्वागतास ही सृष्टी तारे, स्वागतास ही सृष्टी तारे.
कोकिळ कंठ काढून बोले, कुहू कुहू ते पाती, सिद्धार्थाला बोधी मिळाली, उषाही हर्षित झाली. वसुंधराही वसुंधराही वदली नभाला, बुद्ध जगाचा वाली, हो,
बुद्ध जगाचा वाली, हो, बुद्ध जगाचा वाली, हो, बुद्ध जगाचा वाली.
या ठिकाणी आवर्जून सांगतो, मासोदकर सर आहेत, चांगले चांगले गाणारे कलावंत आहेत. हे गीत माझे गुरुवर्य कवीश्वर अवचार आणि मी लिहिलेलं आहे. आणि गीत लिहित असताना यामध्ये 4 अंतरे आहेत आणि त्या 4 अंतराला वेगवेगळ्या चाली लावलेल्या आहेत. लक्ष द्या. निशा मनाला, निशा मनाला वधून गेली,
निशा मनाला वधून गेली, निशा मनाला वधून गेली,
निशा मनाला वधून गेली, वैशाखे तू धन्य झाली.
वैशाखे तू धन्य झाली, वैशाखे तू धन्य झाली.
सुजाताची खीर संजीवनी, सुजाताची खीर संजीवनी ठरली या बलशाली. सिद्धार्थाला बोधी मिळाली, उषाही हर्षित झाली. वसुंधरा ही, वसुंधरा ही वदली नभाला, बुद्ध जगाचा वाली, हो, बुद्ध जगाचा वाली.
बुद्ध जगाचा वाली, ओ बुद्ध जगाचा वाली.
महामायाने सिद्धार्थाला जन्म दिला आणि मावशीने संगोपन केलं. आज बुद्ध संपूर्ण जगाला हवे हवेसे वाटत आहे. या ठिकाणी आवर्जून सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956 साली बुद्ध धर्माची दीक्षा घेतली आणि आपल्या पूर्वजांना दिली. आपण दीक्षा घेतलेली नाही, आपण ऑटोमॅटिक बौद्ध झालो. पण आज लोंढेच्या लोंढे लाखाने लोक, लाखाने लोक बुद्ध धर्माकडे येत आहेत आणि ते लोक आपल्याला मोठा भाऊ समजतात. जे लोक बुद्ध धर्माकडे येत आहेत, बुद्धाचा स्वीकार करत आहेत, ते बांधव आपल्याला मोठा बंधू समजतात. आणि मग मोठ्या बांधवाचं कर्तव्य काय? जर आम्हाला विचारलं, बुद्धाचा जन्म कुठं झाला, आम्ही म्हणतो लुंबिनी वनात. एवढं सुद्धा उत्तर देऊ शकत नाही. आणि म्हणून आमचं कर्तव्य आहे, ती लोक अभ्यास करून येत आहेत, आम्ही सुद्धा अभ्यास करावा, एवढीच माझी नम्रतेची विनंती आहे. कारण उद्या ते लोक म्हणतील, तुम्ही बौद्ध नाही, आम्ही खऱ्या अर्थाने बौद्ध आहोत. बाबासाहेबांनी दिलेलं, बाबासाहेब म्हणूनच म्हणत होते की हा धम्माचा रथ मी इथपर्यंत आणला, तुम्हाला पुढे नेता येत असेल तर न्या, पण मागे तरी नेऊ नका. म्हणून ऐका, महामायानी शुद्धोधनाचा, महामायानी शुद्धोधनाचा, वारस पुत्र शुद्ध मनाचा.
वारस पुत्र शुद्ध मनाचा, वारस पुत्र शुद्ध मनाचा.
महामायानी शुद्धोधनाचा, महामायानी शुद्धोधनाचा, वारस पुत्र शुद्ध मनाचा.
वारस पुत्र शुद्ध मनाचा, वारस पुत्र शुद्ध मनाचा.
असित मुनीची भविष्यवाणी पूर्ण सत्य झाली. सिद्धार्थाला बोधी मिळाली, उषाही हर्षित झाली. वसुंधराही, वसुंधराही वदली नभाला. बुद्ध जगाचा वाली, हो, बुद्ध जगाचा वाली.
हो, बुद्ध जगाचा वाली, हो, बुद्ध जगाचा वाली.
गीताचा शेवट आहे. म्हणे कवीश्वर, म्हणे कवीश्वर, म्हणे कवीश्वर, म्हणे कवीश्वर बुद्ध महान, म्हणे कवीश्वर बुद्ध महान, एस एस हातोले असावी जाण.
एस एस हातोले असावी जाण, एस एस हातोले असावी जाण.
शाक्यमुनीच्या गृहत्यागाला, शाक्यमुनीच्या गृहत्यागाला कारण रोहिणी झाली. सिद्धार्थाला बोधी मिळाली, उषाही हर्षित झाली. वसुंधराही, वसुंधराही वदली नभाला. बुद्ध जगाचा वाली, हो, बुद्ध जगाचा वाली.
हो, बुद्ध जगाचा वाली, हो,
बुद्ध जगाचा वाली, हो, बुद्ध जगाचा वाली.